तर मित्रांनो, फायनली आम्ही खेडला पोचलेलो आहोत आणि आम्ही कुणाच्या घरी चाललो तर आधी पप्पा राहायचे ना रत्नागिरीला, खेडला, तिथे चिनकटेवाडी गाव म्हणून होतं, तिथे राहायचे. पण ते दादा होते ते आता म्हणजे खेडला रूम घेऊन राहतात. तर आम्ही त्यांना फोन केलेला, तर ते बोलले की तुम्ही या आमच्या घरी. तर आम्ही त्यांच्या घरी चाललेलो आणि आम्ही इथं गाडी लावलेली आणि बघा कसे जांभ्या दगडाची घरं बनवलेली आहेत पूर्ण. तिकडे तर नुसती सगळी जांभ्या दगडाचीच घरं आणि घरं पण एकदम मस्त होती. सगळे गाडीतून उतरलो आणि फायनली आम्ही त्यांच्या घरी पोचलेलो. हे घर जे ते राहतात ना त्या पनवेलला राहतात आणि हे तिथे भाड्याने राहतात. ते त्यांचं स्वतःचं घर तिकडे चिनकटेवाडीला आहे. तर आम्ही त्यांच्या घरी पोचलेलो आणि त्यांचा बाहेरचा घराचं वातावरण होतं आणि वहिनींची खूप घाई झालेली जेवण बनवायला. आम्ही त्यांना बोलत होतो की आम्ही मदत करतोय, पण त्या आम्हाला मदतच करून देत नव्हत्या. आणि मी इकडचा बाहेरचा व्ह्यू घेत होते, म्हणलं ऊन पण भरपूर होतं. आणि मग जेवण वगैरे झालं आणि आम्ही नंतर निघालो मुरुड बीचला. म्हणलं आलो तर चला मुरुड बीच बघून घेऊया. आणि फायनली आम्ही मुरुड बीचला चाललेलो. आणि आमच्या म्हणजे आम्ही मुरुड बीच बघायला जात होतो तर आमच्या म्हणजे 10-15 मिनटे आधीच एक ॲक्सिडेंट झालेलं, बसचा आणि बाईकचा ॲक्सिडेंट झालेला. तर आम्हाला खूप भीती वाटत होती. म्हणलं अरे यार, आपल्या समोरच ॲक्सिडेंट झाले आहे. आणि इकडचा म्हणजे व्ह्यूच भारी, एकदम मस्त. नारळीच्या बागा, सुपारीच्या बागा, आंब्याची झाडं, काजूची झाडं, एकदम भारी वाटत होतं बघायला मस्तपैकी. आणि आम्ही विचार करत होतो, म्हटलं कधी बीच येतोय, कधी बीच येतोय. सो मी थोडासा बाहेरचा व्ह्यू घेतला गाडीमधून.
अरे गाडी लय आलते.
पण जो ड्रायव्हर होता तो खूप फास्ट गाडी चालवत होता,
चाललो आम्ही हरणे बंदरला, नाही मुरुड बीचला, मुरुड बीचला, मुरुड बीच.
तर त्याच्यामुळे काय व्हिडिओ वगैरे चांगला बनवायला पण जमत नव्हता, काय नव्हता.
तो जंजिरा तो अलिबाग कडे आहे मुरुड बीच.
तर मी थोडासा व्ह्यू घेतला बाहेरचा आणि म्हणलं थोडंसं घेऊ दे, कारण समोर बसल्यावर म्हणजे एकदम मस्त व्ह्यू वाटतोय.
हरणे बंदर कॅन्सल झाला, मुरुड बीचला चाललो. आणि सानू झोपले बघा,
आणि बघा किती गाडी हालत होती.
झोपाच नाही सानू.
<laughs> आम्ही सगळे आलो, पप्पा वगैरे, सानू मस्तपैकी झोपलेले. बघा एवढी गाडी हालत होती ना का भरपूरच.
सानूची नाही
आणि सानू मस्तपैकी झोपलेली.
रस्ता खराब असल्यामुळं गाडी एवढी हालत होती ना, आणि इकडचे रस्ते पण एकदम कसे एकदम जास्त कच्चे कच्चे रस्ते वाटत होते, कारण माहीत नाही एवढे रस्ता जास्त बनवत नाही वाटतं इकडे.
गाड्या जाऊन जाऊन खराब झाला तो नाही.
एकदम कच्चा रस्ता होता आणि गाडी खूप हालत होती. आणि फायनली आम्ही मुरुड बीचला पोचलेलो. फायनली आता आमची डायरेक्ट आम्ही बीचवरच गाडी घेऊन गेलेलो. एकदम मस्त बीच वाटतंय.
बीचवर पोचलो.
खूप गर्दी होती, म्हणजे खूपच गर्दी होती. जसा अलिबागला सगळं
फायनली आम्ही मुरुड बीचवर पोहोचलेलो आहोत.
काय बोलतात ते उंट वगैरे गाड्या असतात तशा इथं पण होत्या.
बघा, मस्त उंट पण आहेत
बघा त्या उंट वगैरे होते, टांगा गाडी होती आणि रुद्रा खूप एक्सायटेड झालेला.
आणि रुद्रा खुश झालेला आहे बघा. इकडं उंट आहेत बाजूला. मित्रांनो मुरुड बीचवर पोहोचलेलो आहोत बघा.
वाव मित्रांनो बघा किती एकदम मस्त भारी वाटत होतं.
आणि टांगा आहे, उंट आहेत बघा, भरपूर लोक आहेत.
एवढा मस्त व्ह्यू दिसत होता ना. आम्ही संध्याकाळच्या वेळेला गेलेलो आणि भरपूरच खूपच मस्त वाटत होता.
आई, पप्पा, दोस्त, रुद्रा सगळे आहेत.
आई पण उतरली, जोस, रुद्रा.
मला दिलेलं खतरनाक.
खतरनाक लोक आहेत.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही घरी यायला निघालो.
आता ना, आता गिरणी झाली.
आयला ही लाईन जुनीच आहे रे, ही लाईन जुनीच आहे. 2 वर्ष
म्हणलं
तुमच्या काळातले आहे.
झाली. मग काय, मी असताना डीपी, मी असताना डीपी तिथे आता डबल बसवली.
टाईम होईल, कारण आम्हाला चिनकटेवाडीला पण जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही लवकरच निघालो. आणि रुद्रा भिजलेला म्हणून रुद्राचे कपडे चेंज केले मी, दुसरे घातलेले. तर आता आम्ही चिनकटेवाडीला जायला निघालेलो.
पीपी डॉक्टर मेला माहिती आहे ना?
माहिती माहिती, आधी बायको मेली ना.
हा, सर आहे.
नाही ना बायको.
परवा ह्या मंदिरात कार्यक्रम आहे. हा, मंडप बिंडप झाला तयार.
हो.
तयार जरा.
हा मंदिर.
हा ना.
चालू आहे कार्यक्रम.
तिथं आतमध्ये जायचं का आपल्याला? हां, मोरात मध्ये जायचं.
नाही, आपल्याला पुढे ना. इथं परवा कार्यक्रम आहे, वर्धापन दिन.
बरोबर. इथे कॉलेज झालं का काय?
हा, हायस्कूल आहे 10वी पर्यंत.
हायस्कूल आहे का? ते बरं झालं जवळ असलं मी केला बाई एवढा तरी. हा रामदास कदम.
असलं म्हणजे आता गावाला नाही घेतले ताब्यात सर्व.
हां हां.
तो कड्यावरचा गणपती असं पक्का चालायला लागतो का हो? असं चढायला लागतो वरती, माळा आहे मोठा आणि तिथं आहे तो का? हा.
तर फायनली गायज आम्ही चिनकटेवाडीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि खूप एक्सायटेड होते मी चिनकटेवाडी बघायला, कारण पप्पा आधी 15 वर्ष रत्नागिरीला होते, तेव्हा आम्ही सुट्टी लागली की आम्ही इकडे यायचो आणि एवढ्या खूप वर्षातून चिनकटवाडीला आलेले, त्याच्यामुळं किती चेंज झालं आहे, किती काय बदल झाला आहे तो बघायला खूप एक्सायटेड होते.
नवीन रोड केलेला आता सरपंच गेल्या वर्षी भावी सरपंच. हा बघ, हा एक घर झाला आता घरकुलमध्ये आपल्या बरोबर. शैला गुरुन बोलतो ना त्या पोरांचं. हा बघ, हा बघ इकडे
आणि सो फायनली आम्ही एंट्री केलेली आणि हे मंदिर होतं बघा, कारण आम्हाला या पोचायला पोचायला
हे आंबावले कंपनी आले.
गाडी
खूप संध्याकाळ झालेली, त्याच्यामुळे काय एवढं व्हिडिओ एकदम क्लिअर आला नाही आणि पूर्ण नुसते सगळे जांबे दगड, जिकडे तिकडे जांबेच दगड दिसत होते.
जाऊ दे वरती, जाते जाते. समीर आंबावले ओळखतो त्यांना?
आणि आम्ही चाललो होतो रवी मामाचं घर बघायला, कारण रवी मामाने न्यू घर बनवलेलं आणि आम्ही फायनली तिथे आम्ही पोचलेलो.
हा हा माहिती आहे मग. तिला राहत बरोबर
तर आम्ही आता जिथे रवी मामाने घर बांधलेलं तिथे आम्ही चाललेलो. बघा कशी जुनं घर आहे ते एकदम, माझ्या मागे बघा कसं किती जुनं घर आहे. आणि आम्ही जिथे रवी मामाने घर बांधले तो हा मस्त व्ह्यू वाटत होता आहे. संध्याकाळी तर खूपच भारी, मस्त एकदम हवा एवढी जोरात येत होती ना. आणि इकडे बाजूला खाडीचं पाणी येत होतं मस्त, तिथे शिपी वगैरे आम्ही आणायला जायचो. आणि इकडं बघा या साईडला हे जे घर दिसतंय ते रवी मामाने नवीन बांधलं आहे, अजून तर सध्या काम चालू आहे, पण ते आम्हाला बघायला घेऊन आलेले ते. तर आम्ही घर वगैरे बघितलं त्यांचं आणि मग आम्ही वरती तिथे दिसते तिथे चिनकटवाडीला आम्ही जायला निघालो.
एकदम मजा येईल.
आणि पप्पांना खूप वर्षातून बघितलं ना त्या आजीने, तर तो खूप पाया पडत होत्या पप्पांच्या.
रवी बोलला चला घर बांधला बघूया. आलो या बघायला मग चला रूम
आणि मग आम्ही फायनली आम्ही वरती चिनकटवाडीला जायला निघालो.
चला घरी बघूया.
बघा मस्त घर बनवलेलं आहे, एकदम एकदम भारी वाटत होतं. तिथला व्ह्यू पण मस्त वाटत होता एकदम.
हा हो ना. आंब्यापर्यंत जातो ना?
नाही, डायरेक्ट घरी.
हो का? डांबरी झालेलंच नाही.
आणि मित्रांनो, ज्या चिनकटवाडीमध्ये पप्पा राहायचे तिथे आम्ही पोचत होतो.
झाला डांबरी, पण आता ह्या पावसाने बघ खराब झाला करत नाही ना कोण आता. आता हे वरती ज्यांच्या गाड्या जातात त्यांनी करायला पाहिजे ना.
आणि बघा कसे आंब्याचे झाडे दिसतात तुम्हाला, एकदम जुनी जुनी आंब्याचे झाडे होते एकदम.
हा पावसातनं रोड गेला होता आपण माहिती आहे ना, तर आऊर भरला होता आणि इकडे निघाय असा रस्ता करत होते.
जेव्हा आम्ही यायचो ना तेव्हाची ती झाडे आहेत आणि सगळीकडे नुसते आंब्याचीच आंब्याची झाडे, काजूची झाडे. आणि आम्ही बघा चिनकटवाडीमध्ये चाललेलो आहोत. तर थोडासा चेंज झालेला रस्ता वगैरे, पूर्ण शेती होती ते पण सगळं, आता झाडे पण भरपूर वाढलेली. आणि हे बघा मग एकदम मोठं झाड आंब्याचं, जेव्हा आम्ही यायचो तेव्हा पण होतं आणि आता पण आहे बघा. फायनली आम्ही. आणि हे जे घर आहे ते पप्पा राहायचे तिथे, 15 वर्ष पप्पा तिथे होते. आणि बाजूचे घर आहेत.
पप्पा कामाला गेले की मी यांच्याच घरी राहायचे. आणि आम्ही इथे गाडी लावलेली आणि मी घराच्या मागे आले.
नको, एवढे चांगले व्लॉग नसतात. मित्रांनो बघा, आम्ही चिनकटेवाडीला आलो होतो रत्नागिरीला.
तो जो मागचा परिसर होता, म्हणजे आम्ही लहान असताना आम्ही इकडे या साईडला खेळायचो.
आणि जिथं आम्ही आधी यायचो, खेळायचो वगैरे सगळा हा तो खेळायचा जागा. ही आंब्याची झाडं आहेत, काही फणसाचे आहेत आणि मोर बोपते बघा. पूर्ण आमच्या इकडचा सगळा खेळायचा एरिया होता. मोर बोपते बघ.
त्यांना पण घेऊन या.
मित्रांनो, पप्पा जिथे राहत होते ना तिथले ते आई होते आणि ते बाबा होते. एवढ्या वर्षातून पप्पा भेटले म्हणून ते खूप गप्पा मारत होते आणि खूप एकदम एक्सायटेड होते. मस्त बोलायला हॅपी एकदम दिसत होते ते, किती बोलत होते बापरे.
एक नंबर माणूस, एक नंबर माणूस हा.
पहिलेपासून बघा ना, डेकोरेशन काय कोण आला मध्ये हात लावला लगेच.
एक नंबर माणूस.
बघा, हाय कर लगेच करायचं.
कधी त्याला या नाही.
त्याला कधी पण हे नाही, कंटाळा म्हणून नाही, कुठल्या कामाकडे नाही म्हणत.
नाही, नाही. नाही, नाही.
या कार्यक्रमाच्या गायिका सौ संगीता पांचाळ यांचं स्वागत आणि सत्कार.
आणि मग मित्रांनो, गप्पा वगैरे मारून झाल्या आणि पप्पाची रिटायरमेंट होती, ते आम्ही कार्ड वगैरे द्यायला गेलेलो, ते कार्ड वगैरे वाटून झालं आणि आम्ही परत खेडला आलो रविदादाच्या घरी.
दीपाली कुरकुरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत आणि सत्कार करायचा आहे.
हा.
आणि तिथे नमनचा कार्यक्रम होता, तो आम्ही बघायला आलेलो.
तो जातो का?
तर तो बाकीच्या व्हिडिओ मी तुम्हाला नमनचा मस्त तो नाचत होते ते, तर तो मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ शेअर करेन.
लेडीज मध्ये मस्त बसायला.
सर्व संघ मालकांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचे. सर्व संघ मालक यांना विनंती की त्यांनी कृपया.
व्हिडिओ आवडल्यास लाईक.